भामरागड, जिल्हा गडचिरोली या ठिकाणी, जे महाराष्ट्र राज्याचं शेवटचं टोक आहे, या ठिकाणी आपण महाराष्ट्र राज्य फलोत्पादन आणि औषधी वनस्पती मंडळ, साखर संकुल शिवाजीनगर पुणे, महाराष्ट्र सहकार विकास महामंडळ, साखर संकुल शिवाजीनगर पुणे, कृषी विभाग गडचिरोली व कृषी विज्ञान केंद्र सोनापूर गडचिरोली यांच्या संयुक्त विद्यमाने आपण तीन दिवसीय शेडनेट हाऊस व भाजीपाला लागवड या प्रशिक्षण कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. व त्या अनुषंगाने हा प्रशिक्षणाचा कार्यक्रम आपल्याला कशा प्रकारे वाटतोय याविषयी आपण संवाद साधणार आहोत इथल्या महिला शेतकऱ्यांसाठी, की त्यांना हा जो शासनाने कृषी विभागांतर्गत जो कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे तर तो कार्यक्रम त्यांना कशा प्रकारे वाटतोय, आपण थोडक्यात सविस्तर सांगावं की शासनाने हा जो कार्यक्रम घेतलाय तो आपल्याला कशा प्रकारे वाटतोय. सुरुवातीला आपला परिचय करून द्या.
जय भीम सर. माझं नाव आहे भानी चंदू झोडे, राहणार बामणपल्ली, पोस्ट मन्ने राजाराम, तहसील भामरागड, जिल्हा गडचिरोली. इथे नाही का तीन दिवसाचे प्रशिक्षण घेतले. शेवट शेवटच्या भामरागडचा नाही का शेवटच्या टोक्यामध्ये कोणीच असे प्रशिक्षण घेतले नव्हते सर. पण आता असे प्रशिक्षण घेतल्या तुम्ही म्हणून नाही का आम्ही तीन दिवसाचे येथे ट्रेनिंगसाठी आले आहोत. तर आम्हाला असे छान वाटले सर. रोपा रोपाचा नाही का सांगितले तुम्ही कसं लावायचा आणि भाजीपाला कसा लागवड लावायचा. आम्हाला सर्व काही इथे तीन दिवसामध्ये शिकायला भेटलं आहे सर.
असे कार्यक्रम भविष्यामध्ये शासनाने जर या ठिकाणी घेतले,
असे हो, आम्ही कधी ऐकलं नव्हतं सर. आम्ही शेतकरी आहोत, शेतीच करतो ना आम्ही. तर आम्हा आम्ही कधीच असे नाही का ट्रेनिंग ऐकलो नाही, म्हणून आम्हाला छान वाटलं सर ट्रेनिंग.
ओके, खूप खूप धन्यवाद.
पुन्हा पुन्हा आम्हाला घ्यायचं सर.
डेफिनेटली खूप खूप धन्यवाद.